शेतकरी मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी पाहू शकता आपली कांद्याची लागवड त्यामध्ये पूर्ण करून झालेली आहे. दिवाळीच्या आधी आपली ही लागवड त्यामध्ये शेतकरी मित्रांनो झालेली आहे मागच्या आठवड्यामध्ये. आता शेतकरी मित्रांनो सध्या याला आपल्याला आंबवणीचं पाणी द्यायचं आहे, पण कालच त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस देखील पडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस आपण आंबवणीचं पाणी देत असतो त्यावेळेस कांदा पिकाला पहिला खताचा डोस देणं अतिशय त्यामध्ये गरजेचं असतं. तर हाच पहिला खताचा डोस नेमकी कोणता द्यायचा आहे याच्याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो तुमची कांद्याची लागवड झाली की नाही हे मला कमेंट करून नक्की कळवा. आता शेतकरी मित्रांनो कांद्याला पहिला खताचा डोस देत असताना त्यामध्ये नेमकी केव्हा द्यायचा आहे वेळ त्यामध्ये समजून घ्या. आपल्याला पहिला खताचा डोस देत असताना जितक्या लवकर तुम्हाला देणं शक्य होईल तितक्या लवकर हा दिला गेला पाहिजे. कारण शेतकरी मित्रांनो आपण कांदा पिकाला 3 अन्नद्रव्य देत असतो, म्हणजे कोणतेही पीक असू द्या, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश. यातलं जे काही नायट्रोजन आहे म्हणजे युरिया हा आपल्या पिकाला लवकर मिळाला जातो, पण यातला असणारा फॉस्फरस आणि पोटॅश आहे हे पिकाला लागू पडायला साधारणपणे 30 ते 35-40 दिवस त्यामध्ये लागत असतात. जर तो तुम्हीच खताचा डोस जर 25 ते 30 दिवसांनी दिलेला असेल तर ते खतं तुमच्या पिकाला 60 दिवस 55 दिवसांच्या आसपास मिळते आणि परिणामी म्हणावा तसा फायदा पहिल्या डोसचा त्यामध्ये होणार नाही. यासाठी लवकरात लवकर खताचा डोस द्यायचा आहे. एक दुसरी गोष्ट म्हणजे की खतं देत असताना ज्या खतांमध्ये जास्त फॉस्फरसचं प्रमाण आहे अशी खतं द्या, कारण पहिल्या स्टेजमध्ये कांद्याची जी वाढीची स्टेज असते वाढीच्या स्टेजमध्ये फॉस्फरसयुक्त खतं सर्वात जास्त गरजेचे असतात. कांद्याच्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ होण्यासाठी, पातीची संख्या वाढवण्यासाठी, कांद्याची चांगली मान बांधण्यासाठी आपल्याला याच्यानुसार खताचं व्यवस्थापन त्यामध्ये करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो आता दोन त्यामध्ये मी वेगवेगळे कॉम्बिनेशन सांगणार आहे, त्याच्यापैकी तुम्हाला जे खतं मिळेल जे आवडेल त्याचा तुम्ही वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो जो पहिला डोस देत असताना आता हे जे काही आपलं शेत आहे या ठिकाणी पाहू शकता, ह्या शेताला जो मागच्या वर्षी आपण खताचा डोस टाकला होता त्याचे अतिशय सुंदर रिझल्ट आले होते, ते तुम्हाला सर्वात पहिल्यांदा सांगतो. पण याला शेतकरी मित्रांनो टाकत असताना 24-24-08 ह्या खताचा वापर केला होता आणि मी बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना हेच रेकमेंडेड करत असतो, कारण काय असतं शेतकरी मित्रांनो यातलं जे काय असतं फॉस्फरस आहे हे लवकर विरघळलं जातं आणि तुमच्या पिकाला लवकर मिळलं जातं. जर तुम्ही 24-24-08 जर पहिल्या डोसमध्ये दिलेलं असेल तर कांद्याला लवकर त्यामध्ये फॉस्फरस मिळलं जातं, पांढऱ्या मुळ्यांची चांगली वाढ होते, नवीन पाती भरपूर निघतात आणि परिणामी मान चांगली बनली जाते, नंतर कांद्याची साईज देखील चांगली व्हायला फायदा होत असतो. ॲडिशनल याच्यामध्ये सल्फर देखील येतं, सेपरेट सल्फर घेण्याची गरज देखील आपल्याला पडत नाही. हे एक बॅग त्यामध्ये वापरतो. आता जे मार्केटमध्ये सध्या एक ग्रीन शाईन नावाचं देखील खत आहे, बरेच शेतकरी त्यामध्ये वापरत असतात, ते देखील आपण वापरून पाहिलं होतं कसे त्याचे रिझल्ट आहे बघण्यासाठी, अतिशय सुंदर रिझल्ट त्याचे आले आणि स्वस्तही पडतं. ग्रीन शाईनचे आपण 2 बॅग वापरत होत्या, पूर्णपणे जैविक खत आहे, इतके छान त्याचे जबरदस्त रिझल्ट मला मागच्या वर्षी मिळाले होते, ते आपण घेतलं होतं 2 बॅग आणि एक मायक्रोन्युट्रिएंटची 25 किलोची किट असा पहिला खताचा डोस आपण मिक्स करून ह्या प्लॉटला त्यामध्ये दिला होता. तुम्हाला जर वापरायचा असेल तर तुम्ही हा त्यामध्ये वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो एक दुसरं एक जे ऑप्शन म्हणून मी तुम्हाला सांगतो, त्या ऑप्शनमध्ये तुम्हाला वापरत असताना TSP जे आहे ट्रिपल सुपर फॉस्फेट याचा त्यामध्ये वापर करू शकता. पूर्वी आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट तुम्हाला माहीत असेल, आता नवीन आलेला आहे ट्रिपल सुपर फॉस्फेट, याच्यामध्ये देखील 46% फॉस्फरस येतं, प्लस याच्यासोबत सल्फर देखील येतं. अतिशय सुंदर रिझल्ट आहे आणि योग्य आपल्या कांदा पिकासाठी आहे. पहिल्या डोसमध्ये याचा तुम्ही वापर करू शकता. यासोबत 12-32-16ची एक बॅग, TSPची एक बॅग आणि याच्यासोबत शेतकरी मित्रांनो जे ध्रुवी गोल्ड येतं टाटाचं ते वापरू शकता किंवा प्लॅन्टो वापरू शकता किंवा सागरिका वापरू शकता, कोणते एक 25 किलोची बॅग. अशा प्रकारे हा एक खताचा डोस तुम्ही देऊ शकता. एकतर सांगितलेला सुरुवातीचा किंवा हा नंतरचा जो तुम्हाला मिळेल कोणताही एक त्यामध्ये खताचा डोस तुम्हाला पहिला हा द्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही आंबवणीचं पाणी देशाल म्हणजे पहिलं जे पाणी असेल त्या पहिल्या पाण्याला हा खताचा डोस टाकून द्यायचा आहे.
पहिलं देखील पाणी देत असताना चांगलं शेत भेगाळून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर पहिलं पाणी द्यायचं आहे, जेणेकरून पूर्णपणे फायदा होईल. आता शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या कांदा पिकाची जर समजा तुम्हाला वाटते की मर वगैरे होईल, कारण मागच्या 2-3 वर्षापासून मरीचं प्रमाण देखील त्यामध्ये वाढलेलं आहे, मर जर होणार असेल वाटत असेल तर जे UPLचं जे सॅपिलायझर आहे तर 4-5 किलोची बॅग ही तुम्हाला मिक्स करून टाकायची आहे. कोणत्या पण डोससोबत तुम्ही टाकू शकता, याच्यामुळे तुमच्या कांद्याची बिलकुलही त्यामध्ये मर वगैरे होणार नाही. अशा प्रकारे हा पहिला डोस सांगितलेल्या वेळेमध्ये द्या, सांगितलेले खतं आवश्यक वापरा, निश्चित तुम्हाला चांगला फायदा या ठिकाणी झालेला दिसून येईल. याच्या व्यतिरिक्त जर दुसरं काही तुम्ही कॉम्बिनेशन वापरलं असेल, त्याचे चांगले रिझल्ट आले असेल, ते खाली कमेंट करून नक्की कळवा, बाकीच्या शेतकऱ्यांना नक्की माहीत पडेल. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.